60-65 वर्षापूर्वीची गोष्ट. शाळेतून घरी आल्या आल्या मी आईला नेहमी म्हणायचो, आई तो मन्या बघ, नेहमी खोटं बोलतो, रडीचा डाव खेळतो. तू तर म्हणतेस खोटं बोलल्यावरती पाप लागतं म्हणून, मग त्याला कसं नाही लागत? आई नेहमी म्हणायची, हसायची मध्येच आणि म्हणायची, जाऊ दे, त्याचं पाप त्याच्याकडे, तू नको लक्ष देऊस त्याच्याकडे. आईचा खूप राग यायचा मला तेव्हा. आजही खोटं बोलणाऱ्यांवर, खोटं पसरवणाऱ्यांवरती तेवढाच राग येतो. ही वाळवी आता इतकी पसरली आहे की आपल्या लोकशाहीच्या चारी स्तंभांना ती कुरतडायला लागली आहे. भ्रष्ट रिपोर्टर्स, मतांसाठी कुठल्याही थराला जाणारे नेते, त्यांचे चमचे, त्यांचे प्रवक्ते, एक ना दोन. खोटं बोलायचं आणि पुढे सटकायचं. अगदीच पकडलं गेलो तर माफी मागायची, परत खोटं बोलायला तयार. खोटं नरेटिव्ह आता एक शस्त्र झालंय. कोणाचीही दिशाभूल करायची ही रणनीती झाली आहे. पण हो, तुम्ही म्हणाल आपल्या हातात आहेच काय? मला वाटतं या क्षणीही तुम्ही तेच म्हणत असणार. पण आपल्या हातात आहे एक शस्त्र, खरं जाणून घेण्याचं, खोट्यासमोर ठणकावून खरं सांगणाऱ्या लोकांच्या पाठीशी उभं राहण्याचं, जागृत राहून वेळ आल्यानंतर आपल्या मताद्वारे खऱ्याला खरं आणि खोट्याला खोटं पाडण्याचं. असाच एक बाणेदार मित्र आहे आपल्यावर. होय, मित्रच येतो, साप्ताहिक विवेक. गेली अनेक वर्ष न डगमगता तो हे काम सातत्याने करतोय आणि संघ शताब्दीच्या निमित्ताने साप्ताहिक विवेक 1 लाख घरात पोचवायचा आहे आपल्याला. आपल्या आजूबाजूला फोफावलेल्या शकुनी मामांचे सारीपट त्यांच्यावरच उलटवायला विवेक तयारी करतोय. चला तर मग हर हर महादेव म्हणूया आणि 1 लाखाचा टप्पा सहज गाठूया. भले तर देऊ कासेची लंगोटी, नाठाळाचे माथी हाणू काठी. आपल्याला निश्चितच कासेची लंगोटी द्यायची नाहीये, पण नाठाळाच्या माथी मात्र काठी हाणायचीच आहे. भारत माता की जय.